कालपासनं ताप यायला मला पण सुरुवात झाली. संध्याकाळी असं थरथर थरथर कापा होता हा वाघ्या. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, चला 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 चला. कमवलं ते सांग मला भाजी नेऊन.
250.
250 रुपये काल नेलेल्या भाजीचे ना.
अजून सरांनी दिला नाही, ते सर परवा देणार.
म्हणजे सगळे पैसे सरांकडे असतात?
नाही, अर्धे आमच्याकडे आहे सरांनी घेतले तर अर्धे.
मग? अच्छा, हां हां, बरं आहे मग. बरं नाही तुला? काय होतंय?
सर्दी, खोकला.
डॉक्टरकडे जा, तापाची साथ आहे. काकाला पण ताप आहे, मला पण आज आलं होतं थोडासा नॉर्मल. आता मी औषध खाल्लं माहिती आहे का. <coughs> आणि आरोही कुठे आहे ग?
घरी.
आरोहीला किती भेटले?
आम्ही दोघं एकत्र होतो.
दोघींनी एकत्र मांडलेला स्टॉल.
हा.
भाजी नेलेलं तुझे.
नेले चायची पात, अळू,
रानभाजी, रानभाजी.
सर्व नेलं, सगळं बारांगा बिगा सगळा नेला असशील ना?
भारंग, टाकळा. पाऊस पण जोर. चप्पल नाही आणलीस? बिना चप्पलाची आली. पाऊस पण थोडा भरलाय आता. मला हां, काय झालं? शांत व्हा, शांत व्हा. हे बघा यांचं कसं चाललंय ते. त्यांना लवकर बांधले ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तब्येत अजिबात ठीक नाही आहे माझी. कालपासनं ताप यायला मला पण सुरुवात झालेली आहे. म्हणजे कुणालचे बाबा आता बरे झाले आणि आता माझं सुरू झालेलं आहे. <laughs> या दोघांना की नाही आज लवकर बांधून ठेवलं, कारण हे दोघं पण बघा पावसामध्ये भिजतात आणि म्हटलं आजारी वगैरे पडले तेव्हा डोक्याला म्हटलं ताप व्हायचा, त्याच्यामुळे आता आल्या आल्या त्यांना पुसून आहे ना बांधून ठेवलं. हे बघा, ते बघा, हा बघा खोकतोय ना शेरू. वातावरण इतकं खराब आहे ना, इतका पाऊस पडतोय आणि वारा वगैरे, म्हणजे असं बोचरा वारा, इतकी थंडी, बाप रे, खूप असं वेगळंच झालेलं आहे वातावरण. आणि त्याच्यामुळेच हे सगळं म्हटलं मला वाटतं आजारपण वगैरे सगळं ना आलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता पाऊस की थोडंसं थांबलेलं आहे, पण इतका पाऊस पडतोय बाप रे, लिमिटच्या बाहेर पाऊस पण पडतोय. वारा खूप सुटलेला आहे, वारा खूप आहे. त्याच्यामुळे झाडं वगैरे पण काही काही ठिकाणी पडलेली आहेत आमच्या इथे. काल दिवसभर आमच्याकडे लाईट नव्हती, म्हणजे सकाळी काहीतरी 11-12च्या दरम्यान लाईट गेली, डायरेक्ट संध्याकाळी आली, कारण कुठे कुठे झाडं वगैरे ना पडली होती, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्याला की नाही बांधून ठेवले ना वाघ्याला, हा बघा. आणि शेरूला आत्ता सोडलं मगाशी, त्याच्यामुळे तो थोडासा रागावला आहे, वाघ्या थोडासा रागावला आहे, तो सोडायला सांगतो. पण हा बघा सारखा सारखा पाण्यात जातो ना वाघ्या भिजायला पावसामध्ये, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलेलं आहे. म्हटलं आजारी पडलं तर परत डॉक्टर तर परत हे इंजेक्शन वगैरे घ्यायला पण मागत नाही, त्याच्यामुळे म्हटलं नको बाबा.
त्यांना म्हटलं आपल्या सेफ्टीसाठी यांच्या म्हटलं आलटून पालटून सोडूया. तर शेरूला पण बांधून ठेवलं, त्याला सोडलं. आता थोड्या वेळाने म्हटलं वाघ्याला सोडून. हा डायरेक्ट सोडलं का हा डायरेक्ट पाण्यात पावसामध्ये असं सगळं असतं. का आलं शेरू? तर बघा कसला आवाज आला तर ते बघा दोघं जण. केळी वगैरे पण आपल्या पडलं. हे केळी पोसवली वाटतं परत नवीन, ऐकलं काय? केळी परत नवीन पोसवली वाटतं. थांबा एक मिनटं जरा बघते मी केळी काय ते. ते केळीचे घड वगैरे पण आपले पडलेत वाऱ्याने खाली. हे इकडच्या साईडला बघा आहेत ना तयार झालेले, पूर्ण असे खाली जमिनीला टेकलेत ते. तर जाऊन बघायला लागेल, ते वाकलेत पूर्ण वाऱ्याने असं. ह्या सगळ्या गोष्टी इतकं सगळं ना वातावरण सगळं हे झालेलं आहे. आम्ही सगळी कामं आम्ही बाजूला ठेवले, ठेवले जाऊ दे आधी पहिला तब्येत बरी होऊ देत, मग म्हटलं नंतरला बघू. ये वाघ्या ये, वाघ्या ये. तर त्यांना आता पहिला ना सूप बनवते चिकनचं ह्या दोघांसाठी. चिकन आणि त्याशिवाय आणून ठेवलं होतं, म्हणजे ह्यांना जरा तंदुरुस्त करायचं. बघा बघा हा ह्याचं असं असतं वाघ्याचं. काय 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 सारखा सारखा धावतं, सोड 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 असं असं. पण सोडलं तर सरळ पाण्यात जातं ना, म्हणून नाही थोड्या वेळाने सोडणार. शेरूला बांधणार आणि मग तुला सोडणार. हा शेरूला बांधलं की तुला सोडणार, आता नाही. मग अशा आलात ना बाहेर जाऊन यायचं राऊंड मारून बस झालं, आता जास्त बाहेर राहायचं नाही, समजलं? वातावरण खराब व्हायला आहे. आम्ही आजारी पडलो तर आम्ही बोलू, तुम्ही कसे बोलणार? मग औषधं पण खायला मागत नाही, मग कंटाळा करतात थोड्या वेळाने. हा काल इथे झोपला होता ना संध्याकाळी, असं थरथर थरथर कापत होता हा वाघ्या. वातावरण एवढं गार ना एकदम, इथे गार दोघांना झोपले ना, असा थरथर कापत होता, त्याला थंडी भरली होती. बोला इतकं ते वातावरण सगळं हे होतं. मग मग कुणाच्या मग त्या दोघांना पण घरामध्ये घेऊन गेले आणि मग घरामध्ये झोपले मग आरामामध्ये. मी इथे बसले होते, म्हणजे गहू थोडेसे मला साफ करायचे होते ते पूर्ण करून घेतले संध्याकाळच्या वेळेस, आणि चूल वगैरे पेटवली होती, तरी पण वातावरण एकदम थंड. आता पण बघा मी चुलीच्या पुढे बसलेली आहे, म्हटलं जरा शेक घेते म्हणजे कसं बरं वाटेल मग असं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला कुणालचे बाबा जरा हॉल आणि क्लीन करतात, म्हणजे पुढची मागची पडवी आणि किचन मी क्लीन करून घेतलं आणि हॉल बाकी आहे तर ते म्हणाल मी करतो म्हणून तर ते करतायत ते. हां हा असा वारा की नाही सुटलेला आहे कालपासनं, तरी हा तरी कमीच आहे, तर इतकी झाडं अशी गदागदा हलतात ना, आपल्याला ना भीती वाटते, इतका वारा बोला. आणि ती बघा आपली केळ खाली जमिनीला टेकले, तर काहीतरी करावं लागेल, नाहीतर परत केळ आपली ना खराब होईल. पूर्ण वाकले ती, वारा पण खूप आहे आणि भारसुद्धा खूप झाला आहे त्या केळीचा, म्हणजे केळ ती तयार व्हायला आलेली आहे. त्याच्यामुळे बघू आता काय, आता कुणालच्या बाबांना विचारायला पाहिजे. ते आता जरा आंघोळीच्या पाण्याची तयारी करतायत, पाठीमागे आहेत ते. मी म्हटलं तुम्हाला केळी दाखवावी म्हणून मी पुढे आली इथे. असं सगळं आहे बघा. आणि अजून पण केळी आहे ना आपल्या पोचवल्यात तिथे कुठेतरी, कुणाला जेव्हा म्हणत होते, नंतरला मी तिकडे गेली ना का तुम्हाला दाखवीन मग मी.
ते केळ बघितली, पूर्ण जमिनीला टेकले आता. हा दगड लावलाय खा, दगड लावलाय खाली.
खाली दगड आहे, खाली शिरा हाय, खाली शिरे आहेत.
अच्छा मग बरं आहे. मग शेरू कुठे गेला?
तो गेला बाहेर काकांच्या मागे.
येईल तो. वारा बघ किती सुटलाय तो. पाणी ओतलंय ना.
हा.
ते मला सारखे सारखे ओरडतात कुणालचे बाबा, चुलीजवळ बसू नको, चुलीजवळ बसू नको. मी शेक घ्यायला बसले होते, मग नंतरला मी घरात गेले. मग धूर जातो ना नाकातोंडामध्ये, मग खोकला येतो सारखा सारखा. जाऊ दे आता, पेटेल ती, अजून वेळ आहे मला आंघोळीला.
चापेल चांगलं पाणी ते.
कडकडीत जरा पाणी घेतलं ना की बरं वाटेल. तर आज बागेतला फेरफटका मारायचा की नाही बाकी होता, कारण सकाळी सकाळी इतका मुसळधार पाऊस चालू झाला होता, त्याच्यामुळे बाहेर काय पडायला मिळालंच नाही. त्याच्यामुळे आता थोडंसं बघा पाऊस थांबला होता, तर पटकन मी आता पुढच्या आपल्या बागेमध्ये की नाही आले होते. फुलंसुद्धा काढून घ्यायची होती आणि आपलं ब्रह्मकमळाचं रोप आहे ना, त्याला मागे मी खत पाणी केलं होतं, तर तेच मी बघत होती वाकून की त्याला म्हणजे काही फुलं वगैरे काय, म्हणजे मी वाट बघते अक्षरशः की कधी त्या झाडाला की नाही फुलं येतील. पण त्याला की नाही नवीन कोंब यायला की नाही सुरुवात झालेली आहे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, चला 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 चला. तर पुन्हा बघा जोरदार पावसाला की नाही सुरुवात झालेली आहे. म्हणजे मध्येच पाऊस थांबतो आणि पुन्हा काही वेळाने की नाही असा जोरदार पाऊस आहे ना चालू होतो. आता हा कपड्याचा स्टँड सकाळपासून मी कमीत कमी 2 ते 3 वेळा की नाही आत बाहेर केलेला आहे. म्हणजे थोडंसं ऊन आलं ना की स्टँड की नाही बाहेर घेते आणि असं वाटतं की नाही पावसाची झड मारते, तर पुन्हा घरात असं झालं होतं. आणि शेवटी काय केलं मी, कुणालच्या बाबांना म्हटलं की नको आता हा स्टँड आहे ना घरातच ठेवूया, कारण सारखा पाऊस म्हटलं येतो जातोय आणि कपडे एवढे म्हणजे थोडे सुकलेले होते ते म्हटलं ओले होतात आणि त्याच्यामुळे हा स्टँड की नाही पुन्हा आता घरामध्ये घेतलेला आहे. ते सगळं करून झालं आणि त्याच्यानंतर मी गेले किचनमध्ये. आज कुणालच्या बाबांना म्हणजे काहीतरी तिखट किंवा गोड असं त्यांना काहीतरी खायचं होतं, तर म्हटलं शिराच बनवूया. कुणालला मुंबईला गेला आहे तिथपासून दूधसुद्धा फ्रीजमध्ये भरपूर असं जमा झालेलं आहे, कारण आम्ही फक्त चहासाठीच दूध वापरतो. आणि म्हटलं चला म्हटलं थोडंसं शिरा बनवूया. तर अर्धी वाटी रवा घेतला आणि तो तुपामध्ये की नाही भाजायला सुरुवात केलेली आहे, त्यात साखर घातली आणि मग दूधच घातलं होतं. गाईचं दूध आहे त्याच्यामुळे ते थोडंसं कसं पातळ असतं. आणि एकीकडे वाघ्या शेरू यांचं चिकनसुद्धा मी शिजत ठेवलं होतं. त्या चिकनमध्ये फक्त मी हळद आणि पाणी घालते आणि बॉईल करत एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि त्यांच्यासाठी ना एक सेपरेट कुकर मी ठेवलेला आहे. तुम्ही आता बघताय व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघा कुकर दिसतोय ना, तर एक 5 लिटरचा कुकर त्यांच्या चिकनसाठीच खास असा ठेवलेला आहे. त्यात मी असं वेगळं असं काही करत नाही.
त्याच्यामुळे म्हणजे मागे बघा आपण नवीन कुकर आले ना, त्याच्यामुळे हा एक मला फायदा झालेला आहे. तर दूध बघा आता इथे घालून घेतलं आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिरा की नाही शिजत ठेवला आणि माझं मी दुसरं काम करायला गेले आणि इथे शिरा माझा आज करपलेला आहे. म्हणजे अक्षरशः माझ्या डोक्यातनं की नाही निघूनच गेलं आणि जेव्हा वास आला तर मी धावले आणि गॅस इथे बंद करून टाकला. त्याच्यानंतर थोडेसे बदाम, मनुके आणि खजूर मी थोडंसं घातलेलं आहे आणि चांगलं जरासं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर एक 2 ते 3 मिनटं की नाही वाफ येऊ दिली. कुणालच्या बाबांना असा गोडाचा शिरा ना त्यांना खूप आवडतो आणि जर थोडासा लागलेला असेल ना तर खूप आवडतो, पण आज थोडासा जास्तच लागला, थोडंसं जरा माझं की नाही दुर्लक्ष झालं त्याच्यामुळे. तर ते शिरा झाल्यानंतर ह्या दोघांचा कुकर पण थंड झाला होता आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांचं की नाही सकाळचा नाश्ता त्यांना द्यायला सुरुवात केली. भात काढलेला आहे आणि हे चिकनचं सूप, म्हणजे आता बघा इतकं वातावरण थंड आहे त्याच्यामुळे त्यांना उगाच आजारपण नको, म्हणजे आम्ही आजारी पडलो तर ठीक आहे पण त्यांना नको, त्याच्यामुळे आता हे चिकनचं सूप वगैरे की नाही त्यांच्यासाठी खूप असं हेल्दी आहे आणि चांगलं शरीरामध्ये गरमी बघा निर्माण होते ह्या चिकनच्या सूपमुळे. आणि दोघंजणं कशा आवडीने हे खातात, त्याच्यामुळे आता म्हटलं हल्ली आता 7-8 दिवस झाले म्हटलं हेच द्यायचं. दही मी देते त्यांना अधूनमधून, पण आता जास्त देत नाही कारण वातावरण खूप थंड आहे त्याच्यामुळे. दूधसुद्धा देणं आता मी सध्या बंद केलेलं आहे कारण दूधमुळे पण ॲसिडिटी वगैरे आणि चांगलं नसतं त्यांच्या हेल्थसाठी, अशी मागे कमेंट आलेली. वाघ्याची गंमत बघा, खायला घेतलंय ना मी, त्याला वास गेलाय गोडाचा, हैराण करतोय मगापासनं. त्यांचं बघा जेवण काढून ठेवलं, गरम आहे ना जरा थंड होतंय. <laughs> नका मारून मारून बोचकारलं ते बघा कुणाच्या बाबा कढई खरडवतात. बघू दे कढई जास्त करपलं ना.
काय नाही चालतं. चला लावत.
ते बाहेर मी काहीतरी करायला गेलं ते राहिलं डोक्यातनं निघूनच गेलं. ए फटका देणार ना मागे, अजिबात नाही गोड भेटणार. हे बघा हा एक घास ठेवलाय पण त्याला कुणाला जेवण देऊ नको म्हणून. बघा कसा हैराण करतो. तर तुमचा भात तू खायला काढलाय तो आता खायचा, जा तिथे बस, जा बाहेर जा, बघ कसला वारा आला तो.
तुला काय खायला घेऊन येऊ?
नकोय मला मॅगी, फक्त आण. नाही कर बंद, मी नाही येत आता, मी देवाची पूजा करते आता. चला देवपूजा पण बघा झाली करून. आज आपल्या देवघरात की नाही सगळी सफेद फुलं आहेत, मोगरा, जाई, जुई ह्याचीच फुलं आहेत बघा आज. छान वाटतं ना, प्रसन्न एकदम वाटतं.
हे बघा, आता फॅन लावला मी आणि आता फॅन खाली जरा कपडे ना म्हणजे स्टँड ठेवला आहे सुकत. अजिबात कपडे सुकलेले नाही आहेत, कारण फॅनच लावलेले नाही. 2 दिवस झाले आम्ही फॅन लावलेलाच नाही, कारण बघा वातावरण इतकं थंड असतं ना, अगदी म्हणजे फॅन नकोच वाटतो, दिवसा पण नाही आणि रात्री पण नाही. तर कपडे सुकलेलेच नाही आहेत. आता जरा बसते 5-10 मिनटं. कुणालचे बाबा आता तराळ्यामध्ये गेलेत, त्यांना यायला आता अर्धा ते 1 तास जाईल. आणि आता दुपारचं जेवण करायचं आहे, काहीतरी म्हटलं हलकं फुलकंच करते. औषध खायचं बाकी आहे, पण आता नाही खाणार आहे, दुपारच्या वेळेस औषध खाऊन घेईन मग. आता बरं वाटतं जरा, गरम गरम एकदम कडकडीत पाणी येतं, त्याच्यामुळे खूप असं बरं वाटते. व्हायरलचं इकडे की चाललेलं आहे. तर चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज काही फारसं असं शेअर करता नाही आलं तब्येतीमुळे, तरी पण शूटिंग मी केलं आज. मी म्हटलं आजारपण घेऊन बसण्यापेक्षा म्हटलं काम करत राहायचं, छोटं मोठं करत राहायचं. म्हणजे बसून राहिले ना किंवा झोपून राहिले ना की मग जास्त असं आजारपण येतं, त्याच्यामुळे झोपून राहत नाही मी. सगळं काम आता आटपून झालं ना की दुपारच्या वेळेस आराम करणार 1-2 तास, आणि मग उठून पुन्हा आपल्या कामाला आपलं लागायचं, म्हणजे काम करत राहायचं. बसून राहिलं ना का जास्त मग ते आजारपण पकडतं. असं सगळं आहे आमच्या दोघांचं पण, त्याच्यामुळे चालूच असतं. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.